बोलो हिंदू धर्म की जय. श्रीराम.
मी स्वतः सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून या अतिशय पराक्रमी आणि पावन भूमीत छत्रपती संभाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करायला इथे आलो. स्वाभाविकता या ठिकाणी होणारं जे सुशोभीकरण, ऐतिहासिक वारसा जपणारं आणि पराक्रमाची, आमच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा आणि पराक्रम पुढच्या पिढीपर्यंत, पुढच्या कित्येक पिढीपर्यंत तो पोचला पाहिजे, यासाठी उभारणाऱ्या या सर्व बांधकाम आणि सुशोभीकरणाचा माहिती घेणं आवश्यक होतं, ते मी घेतलं. काही स्थानिक सूचना नागरिकांनी, संस्थांनी यावर देखरेख करून चांगलं काम करणाऱ्या संघटनांनी मला दिलं आहे, त्याचाही समावेश करण्याचा विचार सरकार नक्की करेल.
अ, स्मारकाला दिरंगाई होती, अनेक वेळा याच्यावरती चर्चा झालेली आहे.
डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत हे स्मारक पूर्ण व्हावं अशी अपेक्षा आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही करू.
अ, स्मारकाला एवढं तुळापूरला जोडणारे जे रस्ते किंवा पूल आहे याबद्दल सुद्धा कामात अ, विलंब होतो.
या विषयातली पूर्ण माहिती घेऊन मी आपल्याला सांगेन.